सगळ्यांचं स्वागत आहे चॅनलवर. मी नम्रता आणि आज आपण बनवणार आहोत हरभऱ्याची भाजी. तर आता आहे पालेभाज्यांचा सीझन आणि ही भाजी या सीझनमध्ये भेटते. तर चला आपण रेसिपी बघूया. तर ही भाजी मी चांगली निवडून धुवून घेतलेली आहे, जास्त धुवायची नाही. आणि इथे घेतलेलं आहे लसूण टेचून आणि मिरची. आणि आता घ्यायचा आहे आपल्याला पॅन. पॅनमध्ये टाकायचं आहे तेल आणि लसूण मिरची टाकून आपल्याला चांगलं परतून घ्यायचं आहे. लसूण मिरची चांगली परतली की त्यात टाकायचे आहे आपली भाजी आणि भाजी टाकली की त्याच्यावरून टाकायचं आहे मीठ आणि थोडंसं आपल्याला साईड चेंज करून घ्यायची आहे आणि वर झाकण ठेवून चांगलं शिजून द्यायचं आहे. याला पाणी सुटल्यामुळे त्याच पाण्यामध्ये भाजी शिजली जाते आणि त्याच्यात टाकायचं आहे शेंगदाण्याचा कूट. गॅस बंद करून झाकण ठेवून द्यायचं आहे आणि आपली भाजी तयार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. Thank you so much for watching.